लियाफी जिंदाबाद, लियाफी जिंदाबाद. धन्यवाद.
बोला सर.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लियाफी डे आम्ही साजरा करत असतो आणि साजरा करण्याच्या पाठीमागची भूमिका ही आहे की एजंट हा एल आय सीमध्ये बॅकबोन म्हणून समजला जातो, परंतु L I C L I C एजंटच्या कामाचा म्हणावा तसा मोबदला मिळत नाही. म्हणून दरवर्षी एजंटावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये आणि त्याची त्यांनी केलेल्या कामाचं मोल व्हावं यासाठी आम्ही दरवर्षी लियाफी डे साजरा करून प्रत्येक आमचा एजंट हा कार्य चांगला करावा आणि जनतेची सेवा करावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे या न्यायाप्रमाणे आमचा प्रत्येक एजंट हा काम करत असतो. परत एकदा सर्वांना लियाफी डेच्या हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आज लियाफीचा एकसष्टवा वर्धापन दिन आम्ही परभणी मुख्य शाखेमध्ये साजरा केला. या लियाफी वर्धापन दिनाच्या पाठीमागचे जे आमचे जनक आहेत होते श्री शमशेरजी अल्ली साहेब यांच्यामार्फत ज्यावेळेस चोवीस जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीसपासून त्यांनी आंदोलन केले आणि कुठल्याही आमचं एल आय सीच्या कमिशनच्या बाबत असेल, कुठल्या चार्टर्ड ऑफ डिमांडच्या बाबत असेल, ते आम्ही आमची केंद्रापर्यंत किंवा एल आय सीपर्यंत अशी मागणी आहे की बाबा भूमिका अशी आहे की आम्ही की जी एस टी फक्त एक केंद्र सरकारनं आमची मागणी एल आय सीने केली किंवा जी एस टी कमी केला, पण आणखी आमच्या काही चार्टर ऑफ डिमांड आहेत की समजा पॉलिसीधारक आहे, पॉलिसीधारकाचा मेन बेसिक जी आमची डिमांड आहे चार्टर ऑफ डिमांडची, पॉलिसीधारकाचा बोनस वाढला पाहिजे. कारण आमचा म्हणजे कस्टमर हे ग्राहक देवता आहे, त्यांना आम्ही देवता मानतो. पॉलिसीधारक त्याचं पॉलिसीवरचा बोनस वाढायला पाहिजे, त्यांनी जे लोन घेतलं त्या लोनचा व्याजदर कमी असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरे बेसिकचे आता समजा आम्ही एजंट काम करतो, आम्ही रात्रंदिवस आम्ही विमा प्रतिनिधी म्हणून काम करतो, तर त्या आमच्या विमा प्रतिनिधीच्या ज्या मागण्या आहेत, आमचं जे हाऊसिंग लोन आहे ते वाढायला पाहिजे, एज्युकेशन लोन आहे मुलाबद्दल ते वाढायला पाहिजे, मेडिक्लेममध्ये वाढ व्हायला पाहिजे, ग्रुप इन्शुरन्समध्ये वाढ व्हायला पाहिजे, ग्रॅच्युइटीमध्ये वाढ व्हायला पाहिजे. हे जे आम्ही विमा प्रतिनिधी काम करतो तर आम्हाला कव्हर नाही ना, आम्हाला पण पाहिजे ना. समजा आता की आम्ही नाही बोलू शकत काही गोष्टी, पण आमचं जे आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो, आम्हाला ग्रुप इन्शुरन्स आता सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये सगळी वाढ झाली पाहिजे, ग्राहकाचा बोनस वाढला पाहिजे, पॉलिसीधारकाचा त्याचा लोन घेतलं त्याचं व्याजदर कमी झालं पाहिजे, जर नऊ टक्के व्याज आहे आणि पॉलिसीधारकाचा बोनस चार टक्क्यापेक्षा वर नाही, तर आम्ही चार टक्के बोनस पॉलिसीधारकाला देतो आणि त्यांचे त्या पॉलिसीधारक म्हणतो की आम्ही आमच्या पैशाला तुम्ही नऊ टक्के व्याज लावता. पण ते बेसिक उद्देश काय आमचा किंवा त्याचं बोनस पण वाढलं पाहिजे. जसं आम्ही तुम्ही नऊ टक्के व्याज लावता तुमच्या लोनवर, तर त्याचा अ, उद्देश असा आहे की बा त्याचं बोनस पण वाढलं पाहिजे. चार टक्क्याच्या वर आम्हाला कुठल्याच पॉलिसी धारकाला बोनस मिळत नाही. ते बोनसमध्ये वाढ
या कार्यावर.
आजच्या का आजच्या वर्धापन दिनानिमित्त काय काय झालं सर?
वाढव. ते सांगायला आमचे हे मुद्दे आहेत, ह्या चार्टर ऑफ डिमांड आहेत.
हं.
वर्धापन दिवस म्हणजे आम्ही दोन वर्धा एका वर्षामध्ये दोन, एक वर्धापन दिवस करतो आणि चोवीस जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीसला agents agency profession protection day आम्ही एका वर्षात हे दोन कार्यक्रम करतो.
हं.
या कार्यक्रमाच्या निमित्तच आमच्या काही मागण्या असतात, ती आम्ही चार्टर ऑफ डिमांडमध्ये ठेवलेले आहेत. आणि इथून पुढे पण आम्ही मागच्या वेळेस पण आंदोलन केलं की ज्या आमचे कमिशन कमी केले, अशा बऱ्याचशा मागण्या कमी केल्या, त्याच्याबद्दल आम्ही जागतिक लेवलवर आंदोलन केले. आणि इथून पुढे पण आम्ही आंदोलन पुढे चालू ठेवणार आहेत. जर आमच्या मागण्या जर मागण्या नाही झाल्या एल आय सीनं, गव्हर्नमेंटनं जर मागण्या नाही, तर आम्ही आणखी पुन्हा अ, तीव्र आंदोलन पुढच्या ह्याच्यापर्यंत करणार, दिल्लीपर्यंत जायची आमची तयारी आहे, कारण आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर.